कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
स्मार्ट मीटरमुळे वीज बिलात दहा टक्के सवलत मिळणार आहे. मुलांसाठी मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना सुरू केली आहे. अमेरिकी मूल दत्तक घेण्याचा भारतीयांना अधिकार नाही, असं उच्च न्यायालयाने निरीक्षण नोंदवलंय. नियम बदलले, पोस्ट ऑफिस तुमचं खातं गोठवू शकतं. राष्ट्रपतींच्या गाडीत डिझेलऐवजी पाणी भरलं. ठाणे पालिका मुंबई क्रिकेट असोसिएशनला जागा भाड्याने देणार आहे. ॲक्शन चित्रपटामुळे शरीराला त्रास होतो, असं सलमान खान म्हणालाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज अठरा जुलै, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे वीज बिलाची. स्मार्ट पोस्टपेड विजेचे मीटर वापरणाऱ्या ग्राहकांना सौर तासांमध्ये वापरलेल्या विजेवर दहा टक्के सवलत मिळेल, असं मुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतंच विधिमंडळात सांगितलंय. महाराष्ट्र वीज नियामक आयोगाने नुकत्याच मंजुरी दिलेल्या वीज दर आदेशात ही सवलत नमूद केली आहे. राज्याच्या इतिहासात पहिल्यांदाच सुमारे सत्तर टक्के वीज ग्राहकांसाठी वीज वापराचे दर सव्वीस टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आलेत, असंही फडणवीस यांनी विधिमंडळात सांगितलं. हे मीटर लावल्यानंतर मोठ्या प्रमाणावर वीज बचत होईल, तसंच दहा वर्ष त्याचा भार ग्राहकांवर पडणार नाही, असंही त्यांनी जाहीर केलं. फीडर मीटर्स बदलून त्या जागी ई मीटर्स लावावेत यासाठी केंद्र सरकारने विविध राज्यांना निधी दिलाय. तसंच त्यानुसार आपली वितरण यंत्रणा सुधारण्यासही राज्यांना सांगण्यात आलंय. त्यानुसार राज्य सरकारने दोन हजार वीस मध्ये ती योजना स्वीकारली, असंही मुख्यमंत्री म्हणाले. स्मार्ट मीटर हे निःशुल्क तत्वावर लावण्यात येत आहे. ग्राहकांकडून त्यासाठी शुल्क आकारलं जाणार नाही, असं महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीने यापूर्वीच जाहीर केलंय. स्मार्ट मीटरमुळे अत्यंत अचूक पद्धतीने देयकांमधील तपशील दाखवला जाईल. ग्राहक जेवढी वीज वापरतील तेवढीच देयकं त्यांना येतील, असंही कंपनीचं म्हणणं आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेची. राज्य सरकारने मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत अनाथ मुलांना अठरा वर्षांचे होईपर्यंत दरमहा चार हजार रुपये आर्थिक मदत दिली जाते. याशिवाय मुलांना उच्च शिक्षणासाठी पाच हजार ते आठ हजार रुपयांपर्यंत आर्थिक मदत दिली जाते. या योजनेत सर्व अनाथ मुलांचा समावेश आहे. ज्या मुलांना पालक नाहीत किंवा ज्या मुलांच्या आई-वडिलांपैकी एकच जण त्यांचं पालनपोषण करतं, अशांना या योजनेचा लाभ मिळतो. या योजनेसाठी अर्जदाराचं वय अठरा वर्षांपेक्षा कमी असणं आवश्यक आहे.
अर्जदार राज्यातील कायमचा रहिवासी असावा. मूल नातेवाईकाच्या घरी किंवा अनाथाश्रमात राहत असावं. या योजनेत कोविड एकोणीस बालसेवा योजनेअंतर्गत पात्र असलेल्या मुलांचा समावेश नाही. या योजनेसाठी आधार कार्ड, मुलाचं शाळेचं ओळखपत्र, वडिलांचं मृत्यूपत्र, आईचा मृत्यू दाखला, पासपोर्ट आकाराचा photo, mobile number, bank passbook ही कागदपत्र हवीत. या योजनेत अर्ज करण्यासाठी अर्जदाराला त्याच्या जवळच्या अंगणवाडी केंद्रात किंवा महिला आणि बालविकास विभागात जावं लागेल. तेथून तुम्ही अर्ज फॉर्म मिळवू शकता आणि सर्व आवश्यक कागदपत्रांच्या फोटो प्रती जोडून फॉर्म सबमिट करू शकता. फॉर्म भरून जिल्हा बाल संरक्षण युनिट, जिल्हा परिवीक्षा अधिकारी यांच्याकडे जमा करावा. जिल्हाधिकारी कार्यालयातील तहसील आणि जिल्ह्यांमधील तालुक्याच्या ठिकाणी फॉर्म उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी विद्यार्थ्यांनी नऊ सहा एक पाच एक पाच पाच शून्य शून्य पाच या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे उच्च न्यायालयाच्या निरीक्षणाची. अमेरिकन नातेवाईकांचं अपत्य असलेले मूल दत्तक घेण्याचा भारतीय नागरिकांना मूलभूत अधिकार नाही, असा महत्त्वपूर्ण निर्णय उच्च न्यायालयाने दिलाय. तसंच बाल न्याय कायदा किंवा दत्तक नियमांमध्ये परदेशी नागरिकत्व मिळालेल्या नातेवाईकांच्या मुलाला दत्तक घेण्याची तरतूद नाही, असंही निरीक्षण अमेरिकन नातेवाईकांचे बाळ दत्तक घेण्याची भारतीय जोडप्याने केलेली मागणीही न्यायालयाने फेटाळून लावताना नोंदवलं. बाल न्याय कायदा आणि दत्तक नियमांच्या तरतुदींनुसार या प्रकरणातील मूल हे काळजी आणि संरक्षणाची गरज असल्याच्या किंवा फौजदारी प्रकरणाशी संबंधित वर्गात मोडत नाही, असंही न्यायालयाने भारतीय जोडप्याची याचिका फेटाळताना नमूद केलं. काळजी आणि संरक्षणाची गरज असलेल्या किंवा एखाद्या फौजदारी प्रकरणाशी संबंधित नसलेल्या मुलाचा त्यासाठी अपवाद असल्याचंही न्यायालयाने म्हटलं. या प्रकरणी बाळ दत्तक घेण्यास परवानगी देण्याच्या आपल्या असाधारण अधिकार क्षेत्राचा वापर आपण करणार नसल्याचंही न्यायालयाने याचिकाकर्त्या जोडप्याला दिलासा नाकारताना नमूद केलं. अमेरिकन कायदे आणि प्रक्रियेनुसार जोडप्याला अमेरिकन नागरिकत्व असलेलं मूल दत्तक घेण्यासाठी सर्व आवश्यक औपचारिकता पूर्ण कराव्या लागतील. त्यानंतरच याचिकाकर्ते परदेशी नागरिक असलेल्या दत्तक मुलाला भारतात आणू शकतील, नंतर प्रक्रिया सुरू करू शकतील, असं उच्च न्यायालयाने आदेशात म्हटलं. पॉडकास्टची चौथी बातमी आहे पोस्ट ऑफिस खात्याची. जर तुमचं पोस्ट ऑफिस खातं अनेक वर्षांपासून सक्रिय नसेल तर ते बंद केलं जाऊ शकतं. पोस्टल विभागाने लघु बचत योजना खात्यांसाठी नवीन नियम जारी केलेत. जर हे नियम पाळले गेले नाहीत तर खातं बंद केलं जाऊ शकतं. आता खातेधारकांना पॉलिसी परिपक्व झाल्यानंतर तीन वर्षांच्या आत बंद करावी लागेल. जर असं केलं नाही तर पोस्ट ऑफिस अशी खाती गोठवू शकतं.
हे नवीन नियम सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी, ज्येष्ठ नागरिक बचत योजना, राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र, किसान विकास पत्र, पोस्ट ऑफिस मासिक उत्पन्न योजना, पोस्ट ऑफिस मुदत ठेव, पोस्ट ऑफिस आवर्ती ठेव यासारख्या लघु बचत योजनांना लागू आहेत. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे इराणच्या राष्ट्रपतींची. इराणच्या राष्ट्रपतींना स्वतः खाजगी टॅक्सी घ्यावी लागली. राष्ट्रपतींच्या गाडीत डिझेलऐवजी पाणी भरण्यात आलं. नंतर ताफ्याच्या एक दोन नव्हे तर तीन गाड्या खराब झाल्या. राष्ट्रपती मसूद पेझेश्कियान यांच्या कारमध्ये डिझेलऐवजी दूषित पाणी आढळून आलं, त्यामुळे कार बिघडली. राष्ट्रपती आणि त्यांच्या सुरक्षा ताफ्याला घेऊन जाणाऱ्या तीन वाहनांनी रस्त्याच्या कडेला असलेल्या पेट्रोल पंपावर इंधन भरलं होतं. असं मानलं जातं की या पेट्रोल पंपावर गाड्यांमध्ये पाण्यात मिसळलेलं निकृष्ट दर्जाचं इंधन भरण्यात आलं होतं. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. मुंब्रा येथील भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद क्रीडा संकुलातील कोरोना केंद्राची जागा क्रिकेट सरावासाठी तात्पुरत्या स्वरूपात मुंबई क्रिकेट असोसिएशनला भाडेतत्वावर देण्याचा निर्णय ठाणे महापालिका प्रशासनाने घेतलाय. यासाठी प्रति खेळपट्टी, प्रति महिना आणि प्रति सत्राकरता दहा हजार रुपये इतकं भाडं आकारण्यात येणार आहे. ठाणे महापालिकेमार्फत मुंब्रा क्षेत्रात भारतरत्न मौलाना अबुल कलाम आझाद क्रीडा संकुल उभारण्यात आलंय. यामध्ये athletics, football, lawn tennis, basketball, swimming, badminton या खेळांची सुविधा निर्माण करण्यात आली आहे. या प्रस्तावास ठाणे महापालिकेच्या प्रशासकीय सभेने मान्यता दिली. याचा फायदा केवळ स्थानिक खेळाडूंनाच होणार नाही, तर निरोगी खेळ आणि सामुदायिक सहभागालाही प्रोत्साहन मिळणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे बॉलिवूडचा सुपरस्टार सलमान खानची. बॉलिवूडचा सुपरस्टार सलमान खान गेल्या दोन दशकांपासून ॲक्शन चित्रपटांचा चेहरा ठरलाय. मात्र आता वय वाढल्याने या ॲक्शन भूमिकांमध्ये मेहनत अधिक घ्यावी लागते हे खुद्द सलमान खानने कबूल केलंय. तो म्हणालाय की चित्रपटातील ॲक्शन खूप प्रचंड आहे, शरीराला जास्त त्रास होतोय. दरवर्षी नव्हे तर दरमहा दररोज ॲक्शन करणं कठीण होत चाललंय. जेव्हा मी बॅटल ऑफ गलवान चित्रपट साईन केला तेव्हा वाटलं की भन्नाट आहे, पण प्रत्यक्षात तो खूप कठीण आहे. हा चित्रपट नेहमीप्रमाणे ईदला प्रदर्शित होणार नाही, त्याऐवजी येत्या जानेवारीत बॅटल ऑफ गलवान प्रदर्शित होईल असं तो म्हणालाय. सलमान लडाखमध्ये वीस दिवस आणि थंड पाण्यात सात ते आठ दिवस चित्रीकरण करणार आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.